आपलं एक छोटंसं चॅलेंज पण होईल, हात करून करून पण जाणं होईल. हा हा- हात फक्त त्याला तर काही जात आला एक ट्रॅक्टर, बहुतेक ट्रॅक्टर पुढे जातो, त्याला हात करून बघू आपण. ए, ते मला वाटतं इकडं
ए, मग डायरेक्ट
काय लागलं पायाला?
ते सायकल पांडे.
हा होय, तर लागला थोडा वेळ गाडी आपल्याला. कुठं यायचं पाहिजे तुला?
मालेवाडी.
मालेवाडी. तर मित्रांनो फायनली मी आलो आता चलत चलत आपल्या घराच्या जवळ. खाली आपलं घर राहिलेलं आहे पाचशे एक मीटर. बघू शकता बप्पू बप्पू पण पुढं शेळ्या घेऊन चालू येतं आणि बप्पूला माहीत नाही मी आलोय म्हणून. बप्पू अशी तुम्ही बाबा द्यायची का शेळी, द्यायची का शेळी म्हणलं. बप्पू बघा तिकडं.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, आपल्या छोट्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपला तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट दिवसाच्या चॅलेंज मधला आज आपला आहे बेचाळीस दिवस. आता मी निघलो गावाकडं, आता वाजले बारा. हा का जाऊ गावाकडं? हा जाऊ गावाकडं, जाऊ का गावाकडं?
कुठं गावाकडं कोण कशाने जातो?
हिस्ट्रीनी.
आणि एस टीला पैसे नाही आहेत का?
हा पैसे आहेत ना. हम्म.
मग कोण कोण जातो आता?
आता खरवंडीवरून
मग खरंडीवरून मग पलीकडे जायला मग तिथून
हसतील गाडी. तर चला मित्रांनो, बॅग वगैरे सगळी भरलेली आहे. आपल्या खाली दोन तीन दिवस वापस यायचं, लय दिवस थांबायचं नाहीये.
डोक्याला नाही.
तर निघू आता आपण पण.
येतो तुला. हो बरोबर, लगेच माग.
तर मित्रांनो फायनली आलो मी पातरीमध्ये आणि माझी आणि माझी बस झाली मिस. तर आता मी हात करून करून जाणार आहे. तर चला म्हणजे आपलं एक छोटंसं चॅलेंज पण होईल,
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs>
हात करून करून पण जाणं होईल. हा हा- हात फक्त ज्याला लागेल त्यालाच करणार हात, जसं की मोटरसायकल, पुरल गाडी जर एखादी थांबली तर. कारण मित्रांनो आपलं जे चॅलेंज आहे, चॅलेंज आपल्या इथे इथून सुरू होत आहे. त्यांनी मला सोडले मंदिरापाशी. आता मी इथून हात करत करत जाणार आहे आणि जर गाडी जर नाही थांबली तर जिथून तिथून मी पै पै जाणार आहे.
हे काय इथं मंदिर बशी इकडं हनुमानाच्या
आज तर संध्याकाळपर्यंत तरी आपण गावावर जरी पोहोचलो तरी काही अडचण नाही. आता करतो गाडीला हात.
इकडे तू कुठे आहे?
तर गाडी जात आला एक ट्रॅक्टर, बहुतेक ट्रॅक्टर पुढे जातो, त्याला हात करून बघू आपण. ए ते मला वाटतं इकडं
ए, मग डायरेक्ट
हो.
ये फंस गया।
तर गाईज आणखी मग गाडी लागली नाहीये,
मुझे अपने घर जाना है.
सगळे इकडे दूर राहिले तर मोठ्या देवीच्या रस्त्यानी आणि आणखी मग इथं
मला फोन लावला की वापस इकडे म्हणा म्हणा
फोन लावला वापस बरं का नाही मला इथं मुक्काम करायला लागतं तुम्ही.
येवा फ्लाइंग मोडवर टाकलाय, वापस काय येणार नाही ना. याचा याला काय बॅलन्स नाही,
तुम्ही हा तुम्ही आता चांगलाच माझं चॅलेंज करता काही.
याला काय बॅलन्स नाही. मी काय फ्लाइंग मोडवर टाकलेला आहे.
तर मित्रांनो ज्यावेळेस आपल्याला गाडी लागेल ना त्यावेळेस आपण म्हणजे लगेच बसून जाणार आहे. तर अरे भाई टू व्हीलर थांबते का नाही?
अरे टू व्हीलरला हात करतो, अजिबात फोन लावायचं नाही मला. अरे थांबाची उलट टू व्हीलर चालत थांबा.
अय भैया. तर मित्रांनो, फायनल आपल्या गाडी लागलेली आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आता आपण तिथून म्हणजे इथून आपल्या मामाने ड्रॉप केलेलं आहे. आज मी फर्स्ट टाइम आहे गाडीत बसलोय. याला आपल्या मराठी भाषेत कोंबडा म्हणलं जातं. आणि आज मी फर्स्ट टाइम त्या गाडीत बसलेलो आहे. तर आज म्हणजे चला आता निघू दम्मा दम्मानी. अशी वेगळीच फिलिंग वाटू राहिली याच्यात बसायची. तर मित्रांनो, आपल्याला जिथून त्यांनी ड्रॉप दिला तो तो ड्रॉप होता शाक्टा फाटा टाकते चालली गाडी. आता आपली उतरली त्यांनी आणि त्या मामांनी त्यांची काय फीवर काही नाही घातलेली. आज फक्त आपलं फक्त <laughs> आपलं काय म्हणणं आहे, आता फक्त तिथून गाडी लागवा. जर नाही लागल्या पण पै निघणार आहे. तर तिथं तिथं पै पै जाऊ आता. पण जर गाडी तुम्हाला म्हणलं तुम्ही पे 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 पण चलन तर चला आपण निघू आता जमा पै पै. तर मित्रांनो, फायनल आपण आता पै पै निघलेलो. जेवढं होईल तेवढं पै पै चलू होतं. जर लागली गाडी तर डबल निघू होतं, कारण मला वाटतं गाडी धरावं, कारण की आपल्याला ज- जवळ जायचं, आणखी बराच लांब जायचं आहे. आणखी मला वाटतं जवळपास तीस चाळीस किलोमीटर जायचं आहे. आता आपण पंचवीस टक्के अंतर कापिलं आहे, आणखी भरपूर लांब जायचं आहे. तर मित्रांनो, फायनल आपला ट्रॅक्टर भेटलाय आता एक. तर तिथं तिथं आपण आता फायनल आपल्याला फाट्यापर्यंत लिफ्ट भेटलेली आहे. भाईने लिफ्ट दिली, धन्यवाद भाया. तर आता इथून मग आपल्या गाडी तर लागली ताई. हे ट्रॅक्टर इकडे इकडलं ट्रॅक्टर आहे, पण त्याला ट्रॅक्टरला आज इकडे जायचंय. त्याच्या आपल्याला मोठा फटका झाला. आता इथं आपल्या गाडी लागलच, कारण की इथं भरपूर गाड्या क्रॉसिंग होतात. काही इकडं जातं, काही इकडं जातं, काही इकडं पण जातं. चला आता निघू आपण दम्मा दम्मा. आता इथं पै पै होतं आणि तिथून पुढे मग हात गाडीत हात करतो. तर मित्र, मी फर्स्ट टाइम एवढं म्हणजे गाव जायचं म्हणलं का, मी फर्स्ट टाइम एवढं म्हणजे हात करीत करीत चाललो. याच्यात मी कधी कधीच नाही, याच्या आधी मी कधीच म्हणजे कोणा हात नाही केलेला, काही नाही. म्हणजे केलेला आहे, आता कसं कॉलेजला जात आहे आता केलेला आहे, पण एवढ्या लांबच्या रूटला मी कधीच हात नाही केलेला. ही माझी फर्स्ट म्हणजे पहिली वेळ आहे माझी हात करून जाण्याची गावाकडं. तर मित्र, तुम्हाला नाही म्हणलं का आपल्याला डबल म्हणजे येई फाटीवर आणखी गाडी लागत नाही. थोडं तर लगेच गाडी लागली. एक भाई
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
भेटला, येईपर्यंत चाललाय तो. तर म्हणलं चल तिथं काय ना, म्हणजे आपली परिस्थिती बचत झाली.
बड़ा हरामी हो बेटा.
चॅलेंज घेतलं, परवडलं चॅलेंज. तर फायना मी फाटीवर आणलं, भाईने आपली सोडलेलं आहे. भाईच्या गाडी यायचं म्हणजे भेवच वाटत होतं. फार फास्ट आला तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणी ते निघलं. फुल स्पीडनी अख्ख्या रस्त्याने काम चालू होतं, पण तरी पण तो थांबला नाही. हाय त्या स्पीडमध्ये चालत होता. मी पण घाबरलो, म्हणलं फर्स्ट टाइम बसलो याच्या गाडीवर, कोण आहे कोण नाही, पडलं पिटलं नाही लागन. लय फुल स्पीड होता, हाय तेवढा एक्सिलेटरमध्ये होता. तर मित्रांनो, फायनली आपल्याला आणखी एक गाडी लागलेली आहे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आता ही डायरेक्ट खरवंडीपर्यंत लागलेली आहे. राहिलं मग वीस टक्के, वीस टक्के तर आपण तिथं जाऊ आहे आपल्या घरापर्यंत. खरवंडी मला भालगावला तुम्ही खरोंडीपर्यंत भेटली गाडी, काय अडचण नाही. खरोंडीपासून काय आपलं भालगाव काय पंधरा एक किलोमीटर असेल, बारा किलोमीटर काही मग जवळ राहिलं, थोडं अंतर राहिलं. मग पण इथून गाडी भेटणं महत्वाचं होतं, कारण की इथं दुपारची वेळ आहे, सगळं सुनसान होतं, कुणीच नव्हतं इथं. पण जाऊन द्या, भेटली आपली गाडी. न्यू न्यू रस्त्यात काम चालू. याच्या आधी ती गाडी भेटली, त्या गाडीचा पण काय विषय नव्हता. फुल स्पीडने आला मामा तो, तीस फोर गाडी होती. आता आईला म्हणलं पाडी नेऊन बारकच पोरगं होतं. हा फुल स्पीडने आपलं मागता येणार. मित्रांनो फायनल फायनल आला होता मग आता खरवंडीमध्ये. खरवंडी काय खाली बारा किलोमीटर आहे. तर भेटत आता गाडी, त्यांनी इथं सोडलं, ते ओळखीचेच निघले, बरं झालं. तर चला आता जाऊ दमा दमानी, आणि आपले पैसे आहे तसेच, आणखी काय
बड़ा हरामी हो बेटा।
अडचण नाही. काय रे भाई, काय लागलं पायाला?
ते सायकल पांडे.
हा होय, तर लागला थोड्या वेळ गाडी आपल्याला. कुठं यायचं भाई तुला?
मालेवाडी.
मालेवाडी. तर मित्रांनो फायनल गाडी भेटलेली आहे, गाडी भेटली मला ही.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
तू मान तुम्ही म्हणता तू कसं काय वाजला गाडी चालायला? तर ती पुढं जी गाडी चालू आहे ना, त्यांची गाडी ती त्यांनी मांडली होती, ती गाडी नीट करायला आणि गाडी घेऊन आली. तर डबल गाडी होती. तर तो तिथे एक भैया भेटला, तो भैया मला याला नाही, ते म्हणले याला गाडी येते का? मी म्हणलं जमते मला गाडी. ती म्हणते तू तू घे ही गाडी. तर दोन गाडी आणल्या होते. मला डबल मला वापस येण्यापेक्षा ही गाडी घे तू, ती गाडी ती गाडी घेतो मी. पण आता ही गाडी भेटली मला मुंगसोडपर्यंत. तर मुंगसोडपासून डबल आता मला डबल गाडी घ्यावं लागेल, डबल गाडी बघावं लागेल जायला. जाऊन तिथं गाडी भेटली गाडी. आणि एक म्हणजे आपल्या गावाकडल्या माणसाने विश्वास करणं म्हणजे लय अवघड आहे, कारण की गाडी डायरेक्ट गाडी हातात म्हणजे जोक नाही. तर चला आता भेटली मुंगसोडपर्यंत गाडी, जाऊ तिथून. तर मित्रांनो फायनल आलेलो मुंगसोडमध्ये. मुंगसोड म्हणजे मुंगसोडमध्ये आलेलोच मी आता. तर तिथं लावली त्यांची गाडी. आता मी निघालो आता इथून पै पै. आता तिथं तिथं जर गाडी जर लागली तर तिथून लगेच आता आमच्या गावातली गाडी भेटली आत्ता, पण ते थांबला नाही, जाऊन दे काय अडचण नाही. इथं लय झालं तरी मला इथं ड्रॉप केला त्यांनी. माझी गाडी पहिली त्यांना अडायला, पण ते काही नाही थांबले. आता एक येईल सगळा रस्ता खाली. मित्रांनो आपल्या गावातले लोक नाही का सहकार्य करतात. समजा कोणी जर पै पै चलत असलं का थांबतात. शहरात लोक थांबत नाहीत अजिबात. समजा एखादा मुंबईत माणूस आहे, त्याला इथून त्याला त्याला एक किलोमीटर लांब जायचं असलं, त्यांनी जर हात जर केला ना कुणीच थांबत नाही कुणीच. शहरातल्या लोकांना म्हणजे अशी माणुसकी नसती. आपल्या गावाकडला माणूस नाही का, समजा म्हातारा माणूस जरी असलं तरी थांबतं. म्हणजे आपल्या गावातल्या माणसाला माणुसकी असते, त्यांना नसते तशी माणुसकी. जर आपल्या गावातल्या गावाकडल्या माणसाला माणुसकी जर न- नसती तर मी आज आणखी पाथरी बसून इथं नसतं आलो.
बड़ा हरामी हो बेटा।
तर मित्रांनो आला आज एक टेम्पो, तर तुला आम्ही जरा शिक इथे एक हात करतो, जर थांबलं थाई.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
नाही, not a successful plan. Success नाही झालं, प्रयत्न केला पण सक्सेस काही नाही मिळाली, पण काही अडचण नाही, थांबला. तर मित्रांनो फायनली मी आलो आता बालगावमध्ये. आणि मला आहे मला मुंगूस गाडी कोणाची लागली माहिती आहे का? आमच्या शेजारी खेडगाव नाही का, ते काल चाल त्यांनी नाही का त्यांचं जे घरचं जे मटेरियल आहे ते मटेरियल गावाकडे शिफ्ट केलं आहे, त्यांचीच गाडी भेटली, त्यांनी मला ड्रॉप केलं. कसं
शाबाश बेटा, बहुत।
तर आता आलो मी फायनल भालगावमध्ये, आपल्या म्हणजे फाट्यावर आलो आहे. तर खाली जाणार फक्त गाडी बघायची आणि जायचं मग डायरेक्ट आपल्या घरी. आणि ज्यापासून तेव्हापासून मी ब्लॉगिंग स्टार्ट केली तेव्हापासून मी फर्स्ट टाईम चालू आहे आता गावाकडं. रोज आता घरच्या सांगितलं मी गावाकडे येतोय म्हणून, त्यांचे एक स्कॅम करत होता आपण. तर चला त्या स्कॅम बघायला सगळ्यांनी उत्सुक राहा. तर मी घेतला आता दहा रुपयाचे चॉकलेट. तर मी आता नाही का दीडशे रुपये म्हणले दहा रुपये खर्चले, उरले खाली एकशे चाळीस रुपये. तर त्याला म्हणते दहा रुपये खर्चले काय होतं, दहा रुपये आपण काय म्हणजे व्यर्थ तर नाही घातले. सध्याच्या प्रमाणाला सवय काय लागली व्यसन, घेतला दहाचा मावा चालले चवीत चवीत, आपण मावा तर तसंच काही करीत नाही, मग आपण याला थोडेफार पैसे घालू शकतो ना. तर मला चला जाऊन घेऊ आता, चाल चालता खायला तिथं रुपये पैसे जाऊ तिथं खात खात काय आपला टाईमपास होईल. मोबाईल पण चार्जिंग कमीच आहे, म्हणून बरोबर चाललो असतो. जर लागली गाडी जाऊ, नाही तर आता काय आता वाजले तीन, पै पै जर निघलं तर एका तासभरात आपण देऊ. जवळपास आपल्या कॉलेजपेक्षा जास्त अंतर आहे, मला वाटतं तीन ते चार किलोमीटर अंतर असतं इथून तर आपल्या घरा इतकं. आपल्याला ह्या कोपऱ्याचं त्या कोपऱ्याला जायचं, एक नाही कोपऱ्याला. तर काही नाही अडचण, आता गावात आलो म्हणलं काय टेन्शन आहे. सध्या गाडी नाही, गाडी जर लागली ना थांबायला सोडून ना कोणी. तर चला गाडी लागली तू गाडीत तू आपलं पै पीच. इथून आपण इथून ही गाडी लागलेली आहे, इकडं लावून द्या, भेटली गाडी इथून आता इकडली जर गाडी लागलेली आहे काही अडचण नाही. तर मित्रांनो ते कोपऱ्यापासून कोपऱ्यापासून तिथं गाडी लागलेली आहे, ते गेली इकडं. आता मी जातो इथून पै पै, जर इथून जर गाडी लागली तेवढी इथून आपल्या भालगाव पै पै, मी तिथून जातो आपल्या गाडीवर. आणि जर गाडी जर लागली तर, आणि जर तिथून जरी लागली आपल्या गोष्टीवर जाण्यासाठी गाडी, तर तिथून सगळं जाऊ, पण तिथून तिथून पै पै चालवतो. हात करून करून आलो. तर मित्रांनो फायनल तुमचा भाऊ पोहोचलेला आहे गावात, प्रॉपर गावात भालगावात पोहोचलेला आहे. आता निघालो आपण रस्त्याकडे. एक जण आपली वस्तू वस्तू भेटला, पण त्याला तिथं काम होतं. गाडी जरी आता गाडी जरी नाही लागली तरी काही अडचण नाही. तर एकच किलोमीटर राहिले, एक एक किलोमीटर तुम्ही दररोज हिंडतोय, एक दोन किलोमीटर मी दररोज हिंडतोय, त्याच्यामुळे मला काही अडचण नाही. आता जातो पे पे दमा दमानी. तर मित्रांनो फायनली मी आलो आता चलत चलत आपल्या घराच्या जवळ. खाली आपलं घर राहिलेलं आहे पाचशे एक मीटर, बघू शकता. बप्पू बप्पू पण पुढं शाही घेऊन चालू येतं. आणि बप्पूला माहीत नाही मी आलोय म्हणून. बप्पू अशी दोन ह्या ह्या रस्त्याने आले, डायरेक्ट अशी इकडं वळले. मी मागून चालत होतो, बप्पू मागं पाहिलंच नाही. आता मी काय करतो माहिती का, बप्पू मागं गपचूप चलत चलत जातो. बघू बप्पू काय म्हणतात आणि बप्पूला कोण नाही द्यायचं मी आलो म्हणून.
बड़ा हरामी हो बेटा।
<coughs> होय होय.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
बाप्पू माझ्याकडे बघू राहिले. होय बाबा, द्यायची का शेळी? द्यायची का शेळी म्हणलं?
बेटा, तुमसे ना हो पाएगा. हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहे.
बाप्पू बघा तिकडं. द्यायची का म्हणलं शेळी? तर मित्रांनो, फायनली बप्पूने आपल्या ओळखलेलं आहे. काय म्हणले? त्याचं कामच नाही झालं, मग मी आलो आज. काय नाही झालं ते काम. म्हणलं बप्पू स्कॅम करता येईन. बप्पू म्हणले ओळखीलं. बप्पू, आज मी कसं आलो माहिती आहे का? येऊन देऊन गाडीला हात हात करीत करीत आलो. येऊन देऊन गाडीला असं हात करीत करीत आलो. चला आता शाय कुठं आले ते? मग तुम्हाला कसं कळलं मीच म्हणून?
बोल नाही.
बोलले. मित्रांनो, आलोय आता मी घरी. दुपार बा कसं काय हत्यार आहे, शेळ्याकडे लागत असं हत्यार, कुत्र्या मांजराचं लागत. फायनली आलो आता मी घरी आणि बसलोय निवांत. बॅग नाही काढली, काहीच नाही. हा दिवसाचा प्रवास करून करून थकलो. आता बसलो तर बरं वाटतंय एकदम. बॅग मांडतो इथं. तर मित्रांनो, गावाकडला वाटा वगैरे तुम्हाला बघायचं का? सारलेला वगैरे कसा भारी दिसतो हे बघा. नाणी सगळं सारून वगैरे घेतलंय तर किती फ्रेश वाटतंय, भारी वाटतं गावाकडं. गाव गावाकडलं जे जीवन आहे ना मित्रांनो, ते तुम्हाला शहरात नाही बघायला भेटणार. गावाली खुर्ची बघा आमची, खुर्ची दाखवतो का? हे खुर्ची आणि ही खुर्ची, या खुर्ची बस भारी वाटतंय एकदम आता. बरं गार थंड. अय माने, इकडे चल. तर मित्रांनो, फायनली मी घरावर उघड उघडेल. आता मोबाईल चार्जिंगला, मोबाईल चार्जिंग कमी आहे, तर माझं कपडे वगैरे बदलितो आणि घर ते घेतो लावून आणि जातो वर. नाही ते बघतो कुठे वरून स्लॅबवर दिसले तर आहे, मी तर त्यांच्याकडे जातो, लुपून लुपून जातो, बघतो कुठे. त्याच्यासोबत स्कॅम पण करायचं आहे आपला. स्कॅम बघू जातो, काय करायचं काय नाही ठरवतो मी.
कसं आहे, आपला मोबाईल मग चार्जिंग लागेल ना शूटिंग घ्यायला. ट्रायपॉड म्हणून आणलं आहे, ट्रायपॉड फिक्स करू तर आणि संध्याकाळी आली का ते काहीतरी स्कॅम करू तर स्कॅम जर थोडं भयानक पण होऊ शकतो. तर मित्रांनो पातळीवरून आलो, कपडे बदलले, फोन चार्जिंग लावला आणि जुन्या घरी गेलो. पण विषय काय झाला, जुन्या घरी गेलो लाईटच गेली, मोबाईल फक्त खाली अठ्ठावीस टक्के चार्जिंग आहे. आता मी आलोय, आता हात पण धुतो, धुत मग वर घरावर स्लॅबवर. आता तुम्हाला एकदा स्लिप आपले जे स्टिक आहे स्टिकनी सगळं बाहेर म्हणजे सराउंडिंग सगळं नेचर दाखवतो. हे की नाना?
होय.
हां, नाना पण बसलेले इथं. आज काही निवांत मी एकदम. आणि कालचा व्हिडिओ पण अपलोड करायचा, कालचा व्हिडिओ राहिला ना अपलोड करायचा.
करू.
तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे अकरा, आता वाजले संध्याकाळचे अकरा. म्हणलं व्हिडिओ करा, आजचा जे व्हिडिओ आहे आपला ते एंड करून, मग पण नंतर आता आलं एंड करायच्या आधी दोन तीन शब्द सांगू आज दिवसभर काय घडलं काय नाही. तर मित्रांनो आज आपण गेलो होतो पाथर्डीतून तर भालगावपर्यंत येण्याचं चॅलेंज, ते पण गाडीला हात करून, आणि ते चॅनल आपलं फायनली एक्सेप्ट झालेलं आहे. म्हणजे ते चॅनल आपलं सगळं पूर्ण झालेलं आहे. जीच पाथर्डीतून हात केला की डायरेक्ट म्हणजे भालगावपर्यंत दिवस तर नुसतं मी हात करीत करीत झालो. आणि आपले जे पैसे दीडशे रुपये करून घेतले होते ते दीडशे रुपये आहे तसेच माहीत आणखीन ज्या म्हणजे जी पॅन्ट होती ते पॅन्ट तशीच आणखीन कपडे पडलेले आहे. तर मित्रांनो असं चॅलेंज जीवनात घेत घेत चाल, कसं आहे माहिती आहे का, असं छोटं छोटं चॅलेंज आपलं काही ना काही शिकायला भेटतं. समजा आज मला शिकायला भेटलं की लोकं थांबतात का नाही, लोकांचे स्वभाव कसे असतात, लोकं रस्त्याने म्हणजे अनोळखी माणसाला घेतात कसे गाडी, बरेच जण घेत नाहीत. तर आपले ज्यांनी घेतलं त्यांचं मी मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो असे नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला भेटतात दर दररोज जीवनात. तर असे आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कसं आहे नवीन नवीन शिकायला भेटतं. तर मित्र मित्रांनो भेटूया ब्लॉगमध्ये. आता आता दोन तीन दिवस आपला सगळा गावाकडचा ब्लॉग राहणार आहे. नानी पण झोपलेली आहे, नाना गेले खालच्या घरी झोपायला, आणि बप्पू आणि आणखीन एक काका आले तर ते मारून राहिले गप्पा. अकरा वाजले तरी त्यांच्या जुन्या पुराण्या गप्पा चालू आहेत. मी कसं आपल्या लॅपटॉपवर वर्क करीत म्हणलं परत दिवस बसलो नाही, आज बसावं तर बसलो वर्क करीत. तर आता कसं आहे माहिती आहे का, आता वाजले तर अकरा, आता मला झोपून घ्यावं. आधी ट्रायपॉडला फोन लावला, पण ट्रायपॉडनी काय जमलं नाही मला, त्याच्यामुळे ट्रायपॉडचा फोन काढला, हातात धरला, म्हणलं आपलं दररोजचं जे तेच करावं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. आणि तर मित्रांनो आजच्या ज्या ब्लॉगमध्ये आपलं काही थोडीफार चूक झाली असेल, कसं आहे माहिती आहे का, आज मी चॅलेंज फर्स्ट टाईम भेटला आणि सगळ्यांचं म्हणजे बाहेर जे दररोज म्हणजे जे म्हणजे नॉर्मल भेटणारे लोक होते, आता त्यांच्यापेक्षा जराशी वेगळे लोक होते मला भेटणारे. तर त्यासोबत म्हणजे मी थोडं बोलणं ते असं वळत जराशी, म्हणजे आपण नाही का मराठी भाषेत म्हणतो तू तरी वळली, ते झालं तर माझ्याकडून आज मी दोन तीन बारे झालं. तर मित्रांनो असे छोटमोठे ज्या सुरुवात आहे माझी, असे जे छोटमोठ्या चुक्या आहेत त्या चुकू तुम्ही ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट करून घ्या. कसं माहिती आहे का, सुरुवातीचा ब्लॉग रस्ता असतो, कुणीही म्हणजे कुणीही जन्मता शिकून येत नसतं, कसं आहे आपल्याला ते बिल्ड करावं लागतं. तर मी दमादमाने करू राहिले ते बिल्ड, आणि जर तुम्ही जर सपोर्ट जर केला ना तर आपल्या एका वर्षात तर नव लवकरच होईल. आपलं चॅलेंज फार मोठं आहे, एकशे म्हणजे तीनशे पासष्ट दिवसाचं चॅलेंज आहे. तीनशे पासष्ट दिवसात आपल्याला दहा हजार फॉलोवर कम गेन करायचे आहेत, सबस्क्रायबर किंवा फॉलोवर गेन करायचे आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ जर ब्लॉगमध्ये ह्याच कॉन्फिडन्समध्ये, तर मित्रांनो व्हिडिओ जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ मित्रांनो ह्याच कॉन्फिडन्समध्ये ब्लॉगमध्ये चला बाय बाय.